हाय, तर आता वाजलेत रात्रीचे 9 आणि आम्ही करतोय आता चिप्स. तर हे बघा, हे बटाटे आहेत 17 किलो आणि एवढे केलेले त्यातले हे चिप्स.
आता ह्यात तुरटी टाकायची.
तर हे बघा, याच्यात आता तुरटी टाकून ठेवायची आहे. हे काळे पडून आहेत म्हणून हे आता 2-3 पाण्याने धुवायचे आणि याच्यात तुरटी टाकून ठेवायची. तर हे बघा, ह्या सासूबाई त्या दिवशीच्या ते हे केलेलं खरवसाची रेसिपी केलेली खरवसची आणि त्या
ठेचा घसलेला या.
ठेचा बनवलेला आणि त्या आता काढतात त्याची साल आणि मी एवढे करते, अजून एक सासूबाई यायच्यात. तर आता आम्हाला एवढे करायचे, ते सगळे मिळून 17 किलो बटाटे येतं. तर बघा आम्ही कसं करतोय. बाई, निघतंय का ते?
आता हे चिप्स बनवायचे, चिप्स बनवून परत स्वयंपाक बनवायचा, स्वयंपाक बनवून जेवायचं आणि चिप्स पाण्यात मुरकवायचे.
हे बघा, माझ्या सासूबाईंचा हात असलाय तरी पण करतात.
दवाखान्यात आले आम्हाला.
हाय, तर गुड मॉर्निंग. आता बघा सकाळ झाली आहे. सकाळ म्हणजे 7:30 वाजलेत. आम्ही उठून 1-1.5 तास झाले. तर हे बघा, रात्री केलेले वेफर्स. तर रात्री आपण याला पाण्यात टाकून तुरटी टाकून ठेवली होती. तर तुरटी एवढी काही जास्त नव्हती, थोडीशीच होती, पण छान झालेत पांढरे. आणि हे 2 टपमध्ये येतं. तर आता याला उकडून घ्यायचेत आणि वाळायला घेऊन जायचे. हे बघा, आता वेफर्स काढून घेतले त्याच्यात आणि टाकायचेत आता या गरम पाण्यात. तर बघा किती छान झालेत आहे. हे बघा, आपण ठेवलं आहे आता दुसरं पातेलं आणि पहिलं एक पातेलं उकडून घेतलेलं आहे. तर हे बघा, जास्त मोठं असल्यामुळं शिजायला वेळ लागतो. आणि इकडं पण एका पातेल्यात ठेवायचेत आणि अजून एवढे उकडायचे राहिलेत आणि हे एक पातेलं उकडून घेतलंय. तर हे लगेच वाळायला टाकायचेत, नाही तर मग ते चिकटून बसत असते. तर हे बघा, सकाळ सकाळ झाली आहे आपली पूजा. आणि हे बघा, सकाळी सकाळी म्हणजे टीव्हीवर मामांचे गाणे लावलेले. तर आता चालू आहे मामांची आरती. तर आपल्या बाळूमामांची आरती चालू आहे. हे बघा, आता उकडते तर वेफर्स दोन दोन पातेल्यात ठेवलेत आणि उशीर झाला, ऊन पडलंय, लवकरच ऊन पडतंय आता. आणि एवढे नंतर उकडायचे आहेत.
स्नेहा मिसाळ आज चिप्स करते, मन लावून, अगदी मन लावून करते. बघा किती मेहनत आहे. सकाळी 7 वाजता उठून केलेलं दिसतंय वाटतंय. आता खूप उन्हाचा तडाखा आहे.
ऊन भरपूर आहे तरी पण काय करणार हो, उन्हाळीची कामं ही करावीच लागतात ना. त्यासाठी आमची परी पण बघा स्नेहाला काकीला मदत करते. आरती आहे, ही ज्योती आहे. हाय कर ग बाई. हां. चला, पण मी काही येऊ शकत नाही का तर मला व्हिडिओ बनवायचा आहे.
ह्या ताई आमच्या जाऊबाई, ह्यांना एवढं गरम होते तरी.
हां, तरी पण करतायत. हे बघ. उन्हाचा खूप तडाखा मोठा आहे.
झालं बाई टाकून.
पटमन होत.
लावून आले.
हे बघा, एवढे झाले ते आता वेफर्स, एवढे वाळत घातले ते आणि अजून थोडेसे उकडायला ठेवले ते. तर सगळ्यांनी हेल्प केली, सगळ्यांनी वाळत घालू लागल्या. त्या काकी पण होत्या, ज्योती पण होती, सगळेच वाळू घालू लागले. तर बघा, इथं खूप छान जागा आहे वाळत घालायला. आणि हे बघा, इकडं पापड पण केलेले आहेत काकींनी, सोयाबीनचे पापड आहेत. तर हे बघा, हे सोयाबीनचे पापड आहेत, काकींनी बनवलेले आहेत. आपल्या उडीदाच्या पापडासारखेच आहेत. उन्हामुळे एवढं काही दिसत नसेल. आणि ह्या साबुदाण्याच्या आहेत. तर हे बघा, इथं किती जागा आहे. तर ही रूम आहे माझ्या सासूबाईंच्या रूमवर वाळत घालायला जागा आहे. आमच्या इकडं नाही आहे, पत्रे आहेत आमच्या इकडं वर. हे बघा, आता झाले माझे सगळे पूर्ण वेपर्स करून. तर हे बघा, एवढे झाले. एवढं ऊन लागले ना आता वाळत घालायला. हे बघा, एवढ्या जणी होतात वाळत घालायला.